यासोबत आपण निर्णय केला, आमच्या महिलांना एस टी मध्ये जो प्रवास आहे तो पन्नास टक्के तिकिटामध्ये आता करता येतो. जेव्हा आम्ही हा निर्णय केला, एस टीचे लोक आमच्याकडे आले, म्हणाले साहेब निर्णय करू नका, या निर्णयामुळे आमची एस टी डबघाईला येते आहे, आमची एस टी बंद होईल. आम्ही सांगितलं काळजी करू नका, गरज पडली तर आम्ही पैसे देऊ, पण आमच्या लाडक्या बहिणींना अर्ध्या तिकिटातला प्रवास आम्हाला करायला द्यायचा आहे. एक महिन्यापूर्वी त्या पुन्हा आले, म्हणाले साहेब काही झालं तरी अर्ध्या तिकिटाची योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे तुम्ही, आधी येताना म्हणता योजना चालू करू नका, आता म्हणता योजना बंद करू नका. त्यावेळेस त्यांनी सांगितलं ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या महिलांनी प्रवास करणं सुरू केलं की आमची तोट्यात असलेली एस टी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे तुम्ही आता ही योजना बंद करू नका. मग मी जरा माहिती घेतली, म्हटलं चाललं काय, माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, मीच जरा जाऊन येते, मी गेली तर अर्धच तिकीट लागतं, तुम्ही गेले तर पूर्ण तिकीट लागतं, आणि गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा मावा काय काय व्यसन करून येता, पैसे बर्बाद करून येता. त्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीच आता एस टी मध्ये अर्ध्या तिकिटात प्रवास करून राहिल्या आहे.